बाय.
बाय. लवकर या जाऊन.
हा.
जा.
चला, आपली आपली बॅग घ्या स्कूलची.
चला. चला. काय?
आपली आपली बॅग घ्या.
दोन दोन. थोडा ते काय?
टेल आहे बेटा, टेल, शेपटी,
ते काय?
कान, इयर्स, माउथ, तोंड.
ते काय?
चला चला चला, स्कूलला चला. स्कूलमध्ये शिकाय सगळं, टीचर सगळं सांगणार. चला.
कोणती नाही.
का स्कूटी नाही?
का?
कसं जायचं मग स्कूलला? Good morning friends, welcome to the new vlog. चला बुगूला स्कूलला सोडून देऊ आणि नंतर आपण घरी जाऊ. ओके, एन्जॉय करते ना बेटा आजकाल स्कूलमध्ये खूप?
हम्म. हम्म. हम्म.
काहीतरीच गरम होतं ना.
हो, जास्त. आंघोळ करून आले तरी गरम होते. जाऊन येते मी.
हम्म रडवू नकोस तिला. हो हा, नाही ती तुझ्यासोबत असल्यावर तिला मस्ती करते मग.
मी तिला कधीच रडवत. हर्ष, माझे शूज गायब.
गायब कुठून होतील? कोणते शूज होते तुझे?
ब्राऊन कलरचे.
सिरियसली?
नाहीये.
खरं का?
बघते आल्यावर.
कुठं होतं? आपल्या असं घराच्या इथूनच बुटं गायब व्हायला लागले तर मग कसं? आता त्याच्यामुळे होईल काय, पूजाला वाटेल शूज घ्यावेसे, मग ती चालेल शूज घ्यायला, मग मला पण तोच एक स्ट्राईक करायला मोका भेटेल स्वतःसाठी शूज घ्यायला, कारण की माझे पण शूज खराब झालेत. जे काय होतं चांगल्यासाठीच होतं. कोण आहे रे कडी वाजवते इतक्या वेळ?
कोण?
मम्मा काढेल बेटा शूज.
काढ ना, काढ ना,
कोण?
काय ना, काढ ना तू.
काढ ना. गरम झालंय, काढ.
कोण?
काय करायचं?
दे रिटर्न.
Thank you. कसले रे उद्या? काय तू रोज लॉलीपॉप खाणार आहे ना? माझ्याशी बोलू नको. कट्टी आहे, कट्टी आहे, कट्टी आहे.
कुठे? कुठे?
काय पाठवलं रिटर्न?
कवर.
अच्छा, हे मोठं होतं ते. आणि कसली तयारी? चटणी
वाटप.
काय बनवते? इडली.
कोलंबी.
मला काहीतरी तुमच्यासोबत इम्पॉर्टंट शेअर करायचं आहे. पहिला लाईट लावतो. सिरियल आपण पूजाची पॉज करूया. हा एक मिनिट थांब ताई, एक मिनिट थांब.
काय आलं?
हा थांब ना.
काय आलं?
मगापासून मी भाव्यासोबत बोलत नाहीये. पडला रिमोट, ठीक आहे मी काढतो. मगापासून भाव्यासोबत बोलत नाहीये. ती मला बाजूला बसू देत नव्हती आणि बोललेली नाही बसायचं माझ्या बाजूला. तर मी गेले दोन तीन तास भाव्यासोबत बोलत नाही, तिला बाजूला बसू देत नाही ना काय नाही, ताकी तिला रिअलाईज झालं पाहिजे.
बघू, तुझ्याशी हर्ष बोलत नाहीये.
ठीक आहे.
ते राहू दे, पडू दे. हर्ष तुझ्याशी बोलत नाहीये.
तू मला मागाशी बसू नाही दिलंस ना, माझ्याजवळ नको येऊस मग तू काय पण सांगायला.
Tom, do, do,
ती मला दाखवायला येते की बेबी झोपलाय, पण मी बघत नाहीये.
do, do,
तू मला मगाशी बसू नाही दिलं ना स्वतःजवळ, मग तू मला सांगायला येऊ नको काय पण.
जरासं पुढे सर.
हा जोरात बोल काय.
do, do,
बघा रिअलाईज झालं, ह्याला म्हणतात रिअलाईज होणं स्वतःहून.
बोल ना भैया.
हा बेटा
me,
पाठी पाठी पाठी.
do that.
नहीं तो था तो हटा दिया था सात दिन से
Ha, ha. Good.
तुला काय समजतंय?
ठीक है.
तुला काय समजतंय रे हे? होय, तुला काय समजतंय? तुला काय तुला काय समजतंय? झालं बेटा, ते बोलले आणि गेले. म्हणजे एवढूशा बाळा दुसऱ्यांच्या मॅटर मध्ये काय? हा रे, काय रे, मजा येते तुला? मजा येते तुला? मजा येते दुसऱ्यांच्या भांडणामध्ये? काय रे हे?
अरे यार, हे अटकूनच राहिलंय तिचं.
आई पूजा, माझ्या पोटावर हमला झाला.
अरे हे निघावं लागली मेहनत.
काय अडकलंय दाखव.
त्याच्यात कापूस अडकला होता. आता झालं साफ.
पण हे अच्छा पाण्याची बॉटल आहे.
ते काय बोलला तो माणूस?
तो हेच बोलतोय की ते पुट्टा खूप दिवस झाला मी बघतोय बाहेर नाही चालत बाहेर ठेवलेला.
मग तो समोरचा माणूस काय बोलला का?
समोरचा बोलला हम लोग को मतलब रह गया, मैंने बहुत दिन निकाल के रखा था और भंगार वाला आया नहीं. है ना बेटा?
बोलायला सुकू यादव येणार बोलायला.
हम्म, मग तो नाही बोलत रे कधी. हा झाला कारण की लास्ट टाइम आपण त्याला ओरडलेलो ना, मी त्याला दुसऱ्यावाल्याला, कदाचित तो त्या तो नाही आला दुसरा आला.
बोलतो. नाही नाही, सुकू यादव पण येतो बोलायला हर्ष.
पण त्याचा बोलण्याचा तरीका वेगळा आहे बघ ना.
हा, तो तर एकदम सॉफ्टली बोलतो.
ह्यांचा चांगला आहे, हा तो सम, सम, सांगून जातो की असं असं आहे. तो दुसरा वाला आहे तो direct police. Time for lunch. आज मी सगळ्यात शेवटी जेवतोय. पूजा आणि बुगू पहिलाच जेवण घेतलंय. तर प्रॉन्स करी आणि प्रॉन्स बटाटा करी, भात आणि चपाती आणि लिंबू. लिंबू मी नाही खात प्रॉन्स सोबत, यांनी दिले तर त्याला बाजूला काढून ठेव.
पाण्याची बॉटल दे.
काही बोलायला आलं की कामच असतं छोटं काय ना काहीतरी. चला मी जाऊन येतो, तुम्ही दोघी.
ते हे पाणी बुवा, तेव्हा याच्यात फेस आहे.
हे बॉटलला पाडले किंवा हलवली काहीतरी. ठीक आहे, चल bye bye.
Bye bye.
Bye Bajju, Bajju bye बेटा, I love you. झोपून घ्या बेटा तू. ओके, मी चाललोय बाहेर फ्रेंड्स, एक काही छोटे मोठे आहे काही काम. त्या अगोदर निघण्या अगोदर ही बॉटल एकदा क्लीन करून बघू याच्यात फेस का झालाय ते. ते बुगूला देऊ आणि निघू मग बाहेर. आपण आता एक काम करू, बुगूला असंच पाणी देऊ प्यायला. बॉटल थोडी खंगाळून ठेवली आहे. पूजा एकदा क्लीन करून तिला द्या पाणी. ओके बेटा, ये बी बॉटलच्या नंतर पे ग्लासमधलं बी पकड, मी चाललोय.
पाच होतं तुला लाडात.
अरे लाड ना पोरीचा, मध्ये अशा टायमाला खूप लाडात येते. हा बस झालं,
पाय पाय बुक्कू पाय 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 पाय.
चल बाय. पाय चोळले जातात तर घे ना चोळून, कशाला उगाच.
चोळणं आणि दाबण्यामध्ये डिफरन्स आहे. चोळणं असं असतं, दाबणं असं असतं.
ह्याला घासणं बोलतात.
ऐका, पाय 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 पाय.
का रे तसं मम्माच्या पायावरती उड. पूजा, मी बाहेरून येताना तुझ्यासाठी काहीतरी घेऊन येतो, बाबासाठी नाही आणणार, ठीक आहे?
हो.
काय आणू तुझ्यासाठी?
मोमोज.
हा
मोमोज.
हा ठीक आहे, चल तुझ्यासाठी पण आणतो, नाराज नको होऊ. काय आणू,
जाताना लाईट बंद कर.
काय आणू बेटा? आणणार, भाव्यासाठी पण आणणार. असं होईल का डॅडा भाव्यासाठी आणणार नाही? आणणार बाली, तुझ्यासाठी काय आणू बेटा?
बुकू बॉल पट्टी.
काय आणू बुबूसाठी? माझ्या माझ्या बुबूसाठी काय आणू, काय आणू? हा आ आ आ असली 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 काय आणू? चिकन आणू, फिश आणू, बर्गर आणू, पिझ्झा? पिझ्झा ओके बेटा, ओके बेटा, ओके बेटा. फ्रुट्स आणू तुझ्यासाठी? अरे वा वा वा, किती प्यार, किती प्यार, किती प्यार.
पिझ्झासाठी तू करते असं?
हा
पिझ्झासाठी करते तू.
पिझ्झासाठी, तू पिझ्झासाठी करते असा? तो डॅडाशी लगाव आहे ना की पिझ्झाशी आहे? शॉर्ट्स ठीक आहे,
ए ए हे बघ, हा आहे पिझ्झा, हा आहे डाडा. तुला काय आवडतं?
मम्मा आवडते, ठीक आहे. बस कर, मला लेट होत आहे भाई, ते बंद होईल, ते बंद होईल, मी जातो, असू दे.
ह्याच्यातलं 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 चॉईस कर.
भाव्याला सगळं आवडतं, तुला पण सगळं आवडतं.
ह्याच्यातलं चॉईस कर, ह्याच्यातलं चॉईस कर.
तुला काय आवडतं, मोमोज की हर्ष आवडतो? मोमोज जास्त आवडतो की हर्ष? हा
काय काय कुठचं मोमोज आहे
हे मोमोज आहे, हे हर्ष आहे. काय आवडतं?
हे?
हो बेटा, तुला हर्ष आवडतो की पिझ्झा आवडतो? डॅडा आवडतो? अच्छा, तुला मला दोघी एक साथ आवडतात.
पिझ्झा की डाडा? पिझ्झा की डाडा?
हॅलो. तर फ्रेंड्स, आपलं इकडे जे काम होतं ते झालंय. आता चला थोडंसं ग्रुमिंग करून घेऊ आणि थोडीशी शॉपिंग करून घेऊ, because काही दिवसात कुठे कुठे जावं लागणार आहे, तर थोडंसं व्यवस्थित. ओके, तर पहिला आपण डिसाईड केलंय केस वगैरे कापून घेऊ. ओके फ्रेंड्स, तर झालंय हे. आता जाऊ आपण शूज घ्यायला. लवकरच आता चेंज होईल. ओके, ऍक्च्युली फ्रेंड्स, इथं पावसात जे वेअर करायचे शूज असतात ते पण भेटायचे, बट त्याचं वाचून वाचून एकच टाईपची क्वांटिटी का म्हणजे हे बाकी आहे ती व्हाईटमध्ये. ऑलिव्ह ग्रीन किंवा दुसऱ्या कलरमध्ये असतं तर ते प्रिफर केलं असतं, बट सध्या नॉर्मल यूजसाठी घालू शकतो ते वाले आपण बघून घेऊया इथून. रेनी रेनी सीजन में प्लास्टिक वेयर था ना, व्हाइट वाला, व्हाइट वाला, उसमें कलर नहीं है ना? और हाँ हाँ हाँ, बट नहीं, दूसरा कलर नहीं है उसमें, उतना ही है. आता हे एक आपण प्रिफर करतो. I think हे थोडे वाटतात आहे जरा, थोडे आवडलेत, बट ह्याच्या हिलमुळे असं वाटतं लेडीज नको वाटायला. हे हिल्स जरा जास्तच मोठे जरा. खूप सारे ट्राय करून बघितले फ्रेंड्स आपण, बट I think finalise हे वालाच करतो, because हे थोडंसं ह्याच्यामध्ये कलर वलर पण आहे, मल्टी मल्टी कलर पण आहे आणि हाईट वाईज, साईज वाईज पण, लुक वाईज पण I think this one will be better. I think आपण रेनीसाठी हे वाले पण घेऊन टाकू. पूर्ण प्लास्टिकचे आहेत फ्रेंड्स आणि हे आपण पावसात कसं पण वापरू शकतो, तर हे पण एक घेऊन टाकू. एवढी काय आपण शॉपिंग केली आहे फ्रेंड्स, बट एवढंच की बॅग नाही घेतली, कारण की बॅग आपल्याकडे आहेत घरी आणि स्कूटीने जाणार आहे, तर मग हे डिकीमध्ये डायरेक्ट ठेवता येईल. वुमेन्सच्या शूज मध्ये इतका भारी भारी कलेक्शन आहे. तशा कलरचं जर भेटला असतं ना बुग्गूसाठी तर मग अजूनच बेस्ट झालं असतं, बट आपल्याला बुग्गूसाठी पण मी काहीतरी घेतलंय, घरी जाऊन त्याच्यावरती ट्राय करून बघू कसं दिसतंय ते.
आता बघू ही पूजा काय बोलते. शॉक तर होईल.
This is too much Harsh. एक घेऊन यायचं टाकून दोन दोन चार चार घेऊन आलास, दोन आणलेस.
चार चार आणलेत, एक नॉ एक घालून कुठे पण जायला आणि एक पावसात घालायला आहे.
मी तुला ते मी बोलणार होती झुडिओ मधून शूज घेऊन हे करून, पण तू एकाच्या बदली दोन दोन घेऊन आलास.
अरे ते दोनशे वाले आहेत रे, ते पा- पावसात किती पण माहित आहे ना, ते घातलं तरी काय होत नाही, तसे वाले आहेत.
मग एकच घेऊन यायचे ना जर तुला पाहिजे होतं ते. माहिती आहे तुझी ती
हा ते आपले ते दुसरे वाले कॅज्युअल वाले खराब झाले ना.
मान्य आहे हर्ष, एक आणायला पाहिजे होतं का तर सांगते, कारण का तू एक जे वेअर करतोस ना ते एकच कंटिन्युअसली वेअर करतो, दुसरं घालत नाही, ते पडून राहतं.
हम्म.
किती शूज
नाही बाहेर जाताना मी आता सगळे काढणार आहे आणि हे दोनच ठेवणार आहे आणि एक फॉर्मल वाले शूज आहेत ते.
बघते मी किती काढतोस ते.
ठीक आहे, बुबूसाठी बघ ना काय आणलं बुबूसाठी. तू आता बिझी आहे जरा. हा
हा दोन मिनिटं थांब, हे जरा होऊ दे.
बुज्जू, माझे शूज कसे आहेत? कसे बेटा, तुला आवडले? अरे वा. आणि हे बघ, हे शूज कसे आहेत माझे? छान आहे. ते आहेत त्यांचे, पावसात कधी पण घालू शकतो. आणि थांब, ही माझी पॅन्ट कशी आहे? छान आहे ही पण. हे कोणासाठी आहे? हा कोण बोललं तुला? नाही, मम्मासाठी आहे. मम्माच आहे
भाव्या काय बोलणार? भाव्या
हे, मम्मासाठी आहे. अरे हे मम्मासाठी आहे. दाखव ट्राय करून बाब्यावरती येत आहे का? हात धुवून ये जा. सगळं पीठ सगळं इथे लागेल.
वाईट
क्रीम कलर आहे, व्हाईट नाही आहे.
वाईट दिसतंय माझ्या डोळ्यांनी.
अरे बाबा क्रीमी आहे रे,
दुसरा कलर नव्हता याच्यात, पूर्ण वाईट.
वॉशेबल आहे, प्लास्टिक आहे. तू हात लावायला मग तुला समजेल.
अरे पण वॉश कोण करतात?
बघू बेटा, ट्राय करायचं. आवडलं बेटा? आरशात बघ कसं दिसतंय. कसं आहे? आवडला? तर हाय फ्रेंड्स, दुसरा वाला ड्रेस, तो टी शर्ट आणि पॅन्ट बघ कसा दिसतोय. आवडला? हे बेटा ते कपडे चेंज करते, नंतर घालायचे कधीतरी बाहेर जाताना. हे बाहेर जाताना घालायचे. चला त्यात
नाही, मजा कितना
झुले में. अरे वा, तुझ्या प्लेनला आवडलं बेटा झोका.
हाँ.
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तू बघितलंच नाही. मी
काय दाढी केलेली बघितलं मी आल्याबरोबर.
केस पण कापले.
केस का कापले? केस वाढू द्यायचे होते ना.
हम्म साईडनी कापले थोडेसे आणि वरतून पण मीडियमच ठेवलं. कसं दिसतंय?
अरे पण ते साईडने कापल्यावर ते वाढत नाहीत पटापट. जरा प्रॉपर वाढू द्यायचे होते आणि मग कट करायचे होते.
हम्म. बरं, कसं दिसतंय?
चांगलं दिसत.
मी बियर्ड कापलं, कसं दिसतंय? काय? हा हा चांगलं नाही दिसत आहे.
बस बस.
जेव्हा मी दाढी करून येतो ना, बुग्गूला बिलकुल आवडत नाही आणि तेच आपण हमेशा बघतोय ते रिएक्शन कसं येतं. आणि पूजाला आवडतं एक ट्रिम केलेला, शेव केलेला. आता हे शूज आपण डस्टबिनसाठी इथे ठेवून देऊ. हे वाले कसे आहेत कलर?
चांगले चांगले.
मल्टी कलरवाला घेतला काहीतरी वेगळा.
तो मुझे झुलाओ झुलाओ.
तिला धक्का मार, अजिबात चांगले नाहीये.
आणि हे वाले याच्यावरून थोडंसं आपलं अनबन झाली फ्रेंड्स, कारण की पूजाचं तेच आहे की हे चिखलात चॉकलेटी पडणार, खराब होणार आणि ऑफकोर्स
ते चिखलात खराब होण्याचा पण प्रॉब्लेम नाहीये, होऊ दे खराब, पण घरात आल्यावर ते धुवावे लागतात.
हा
तू कधी धुतले नाहीस पाच वर्षामध्ये.
नाही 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 मी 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 धुत खरंच.
बाथरूम मध्ये बसून मी कधीतरी तुला शूज धुतलेले बघितलंय.
शूज तसे नाही धुवत मी, बाहेर कपड्यांनी क्लीन करतो.
मग त्याला अर्थच नसतं ना, आतले आतून तुझं घाणच असतं ते.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, ठीक आहे. ह्याला मी ड्राय क्लिनिंगला पण देतो पाहिजे तर, पण हे मी माझी मी पूर्ण ह्याची काळजी घेईल बस.
कुठे कुठे
ते काय चालू आहे रे?
बेटूने काय केलं?
बेटूला बेटा झोक्यात बसायला आवडतं ना दीदीला.
मग ती घरी जाणार, मग तुझ्याबरोबर ती खेळणार नाही, चालेल तुला?
हा ठीक आहे, काय नाही, फ्रेंड लोकांमध्ये होतं तसं.
तू पण चावली होती ना बेटूला?
हा बुगू, तू पण चावलेली बेटा. बेटू, आपको भाव्याने काटा था ना. आता तिथे माझ्याकडे पण कलर ऑप्शन नव्हता आणि मला पण हे आवडले ऍक्च्युली. वाटायचं माझ्याकडे पण White Shoes असले पाहिजेत. ठीक आहे.
माझा हेडफोन शोधलं?
हम्म भेटला?
माझा हेडफोन, हे एअरपॉड्स भेटले का?
तुला भेटले का?
तुला विचारते मी.
मला कुठून भेटणार? मी तर पॉकेटमध्येच ठेवलेलं आहे.
मग मला नाही भेटले हर्ष, घरात मला नाही भेटले.
आता ते पहिला शोधू.
हेच बोलत असते, वस्तू तुझ्या कधी कोणत्या गोष्टी, ते चार्जर तसंच पडलेलं आहे.
जर मी तो
काय सांगितलं तर झालं काम का गुंडाळून ठेवत जा.
मग असं बाहेर राहिलो ना थोडं की मग बरं वाटतं. बाहेर नाही होत.
शीट.
कोण होतं? सोनाली होती.
नाही, तिची फ्रेंड सिद्धी. जाऊ का? जा.
जा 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 पाहिजे तर जा. बट आता दहा मग जा, टॅक्सी करून जा, नाही तर हे कर, कार कर. बघ विचार अजून कोण फ्रेंड्स येतात का तुझ्यासोबत.
अरे थांब रे,
बच्चो
थांब थांब, अंशुलचा फोन येतो, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हॅलो, हाँ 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 मेरे को खुद से ना, मैं मतलब वो सोच के ही मेरे को दिल बैठ गया. मैं क्या सोच रही हूँ, मेरे को ये समझ में नहीं आ रहा है. नहीं, मेरी उससे बात नहीं हुई सोनाली से. उसकी फ्रेंड है ना सिद्धि, उसके उसके साथ बात हो गई. तो वहाँ वहाँ पे उसकी मम्मी का बहुत ये आवाज आ रहा था, तो मेरे को कुछ सूझ ही नहीं रहा है कि क्या बात करूँ. मतलब उसके डैड की ना तबीयत बहुत दिन से खराब थी. वो लोग ना डॉक्टर वगैरह पास भी लेके जा रहे थे, बट ना पता नहीं अभी सडनली क्या हुआ. अभी मेरी लास्ट वीक ही उसके साथ बात हो गई.
बटू थांब बेटा, दीदी जेवून येणार परत.
मेरे को सो- मला खूप शॉकिंग आहे ही गोष्ट.
नाही तर काय यार, तसं पण ती लास्ट टाइम आपल्याला बोललेली ना, पप्पांची सर्जरी पण झाली आहे तिच्या.
काय करू?
आणि जा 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 जा, जायला हवंस तू तिच्या घरी.
जाऊ नको जाऊ नको.
पण आता किती होतात आहे तिला? तिथं राहतं तुझी फ्रेंड, त्यांना विचार ना.
थांब ना त्या
येऊ का विचार का ते हॉस्पिटलमध्ये आहेत.
तिला बघ ना.
आज सगळ्या बायका आहेत तिथे, मी काय करू जाऊन?
हॅलो सिद्धी, सि, सिद्धी सिद्धी
बघू है ना वहाँ पे. अच्छा,
हाँ, मेरे को पता चला है, तू सिद्धी के पास फोन दे ना.
असं थोडं ऑकवर्ड वाटतं ते लेडीज मध्ये, मी कसं जाऊ बोलवायला तिला?
घरीच आले, हॉस्पिटलमध्ये नेणार आहे आता. मला नाही माहिती. ती ना फोनवर रडत होती यार. आता ती तिची मैत्रीण ना सिद्धी, तिने मला म्हणजे तिचा अ, कळलं.